नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे सहा आणि आपण आपल्या कोंबड्यांना खायला घालतोय. तुम्ही बघू शकता माझ्याकडे हे गहू तांदूळ मिक्स आहेत. तसेच आपल्याकडे आपण घरीच मक्याचा भरडासुद्धा करतो, पण आता आपल्याला मका संपलेला आहे, तर आपण गहू आणि तांदूळ फक्त घालणार आहोत. आणि ह्या मित्रांनो प्युअर गावठी कोंबड्या आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण कोंबड्यांना खायला घालतोय. तुम्ही मागे बघू शकताय, सर्व कोंबड्या आपले आहेत त्या इकडे आलेल्या आहेत. हा बघा, हा आपला ब्रीडर आहे. बघा कसा आहे. बघा, हा एक मित्रांनो आपला दुसरा कोंबडा आहे. हा मित्रांनो करेक्ट दोन किलो आहे. आणि अजून एक कोंबडा आहे आपला, हा बघा, हा छोटा आहे.
माझ्याकडे दाखवा.
हा हा बघ, तुला पण दाखवतोय बघ. तर मित्रांनो टोटल आपल्याकडे एक अडीचशे पक्षी होते, अडीचशे दोनशे, पण आत्ता खूप कमी आहेत.
तोंडामध्ये दाखवा.
आत्ता मित्रांनो चाळीस ते पंचेचाळीस पक्षी आहेत फक्त सर्व मिळून. तर तुम्ही बघू शकताय
माझ्या माया माया परत पाहिजे.
ह्या प्युअर गावठी कोंबड्या आहेत. हा घाल यातला. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला एक दाखवतो, ही एक आपली कोंबडी आहे.
दे दे.
तर हे बघा, हिचा पाय मित्रांनो तुटला आहे. तर तिचा पाय गेटमध्ये अडकला होता. तर तुम्ही बघू शकता बघा, पायाला सुजन आलेली आहे हिच्या. तर तिला आता आपण बांधणार आहोत थोड्या वेळाने.
आता मी खाते, तुमचं झालं ना, आता मी खाते.
तर बघू शकताय कशा प्रकारे कोंबड्या खात आहेत. तर चला मित्रांनो, मी कोंबड्यांना खायला घालतो. या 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 या
तुम्ही नका घालू.
या या या. मित्रांनो आपला फार्म तुम्हाला माहीत असेल, जरा नवीन व्हिडिओ बघत असेल तर सांगतो. आपला फार्म मित्रांनो कोकणामध्ये आहे, रत्नागिरी जिल्हा, मंडणगड तालुका मध्ये आपला कोंझर हे गाव आहे. मंडणगड तालुक्यापासून एक अडीच किलोमीटर अंतरावर आपला फार्म आहे. तर आता इथे तालुका जवळ असल्यामुळे मित्रांनो आपल्याकडे खूप कंटिन्यू गिऱ्हाईक असतात. तर आपले एक जानेवारीपासून एक सहा महिन्यामध्ये टोटल एक दीडशे ते दोनशे पक्षी संपले आहेत. तरी जसे आपले पक्षी जर आपल्याकडे संपले तर आपण काय करतो, कस्टमर लोकांना अवेलेबल करून देण्यासाठी आपण गावोगावी जाऊन, म्हणजे खेड्यापाड्यातून जाऊन आपण पक्षी गोळा करतो आणि कस्टमरना ते देतो.
आणि आपल्याकडे मित्रांनो प्युअर गावठी चिकनसुद्धा मिळतं. त्यामुळे आता खूप लोकांना आवड असते गावठी चिकन खाण्याची. तर आपण मित्रांनो एक रविवारी आणि बुधवार आपल्याकडे एक चिकनसाठी लोक येत असतात. तर आपण तालुक्याच्या ठिकाणी काही लोक आहेत ते आपल्याला ऑर्डर देतात, तर आपण त्यांना घरपोच डिलिव्हरी देतो गावठी चिकन. आपण आपल्या गावच्या पद्धतीने कटिंग करून. कारण मित्रांनो आता खूप लोकांना चिकन गावठी चिकन खाण्याकडे वळलेले आहेत. त्यामुळं आपण या दृष्टिकोनातून आपण हा व्यवसाय चालू केलेला आहे. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा एक पार्ट टाईम जॉब किंवा व्यवसाय करू शकता. छोटासा एक चाळीस पन्नास किंवा एक शंभर पक्षी पाहून त्यातून जर तुमच्याकडे आजूबाजूला नीट मार्केटिंग केलं किंवा एखादा शहर असेल किंवा तालुका ठिकाणी असेल तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. आणि तुमचे मित्रांनो एक पार्ट टाईम केल्यामुळे तुमचा एक चांगला इन्कम पण चालू राहू शकते तुम्हाला. एक आता आपला सांगतो मित्रांनो, एक तुम्ही पन्नास शंभर पक्षी तरी ठेवलेत तर एक चार ते पाच हजार रुपये तुमच्या महिन्याला आरामात सुटतात. कारण गावठी कोंबडा सांगतो मित्रांनो बघा, हा जर आरव आरवता कोंबडा असेल जो बांग देतो तो मित्रांनो पाचशे रुपयापासून चालू असतो. पाच पाचशेपासून पुढे तर तुम्ही हजारपर्यंत सुद्धा विकू शकता. तर मित्रांनो बघा हा आपला कोंबडा आहे. तर आपल्याकडे कोणी गिराईक आलं तर हा ब्रीडर आहे आपला. तर मित्रांनो ह्याची आपण हजार रुपये प्राईस घेतो. किंवा वजनावर पाहिजे तर वजनावर सुद्धा देतो आपण. आणि मित्रांनो आपल्याकडे कोंबडी आहे, समजा एक अंडी देणारे पक्षी असेल फिमेल, तर ती मित्रांनो आपण साडेतीनशे चारशे साडेचारशे याप्रमाणे आपण सेल करतो. आणि गावठी अंडा आपल्याकडे दहा रुपये याप्रमाणे मित्रांनो आपण सेल करतो. तर तुम्हीसुद्धा पार्ट टाईम व्यवसाय करू शकता. हे बघा, हे आता आपण पिंजरे बनवलेले आहेत. तर ह्या एका पिंजऱ्यामध्ये एका पिंजऱ्यामध्ये बघा हा किती मोठा आहे. तर एका ह्याच्या अशा आपण एका पिंजऱ्याचे चार भाग केलेत. तर एका पिंजऱ्यामध्ये दहा ते पंधरा पक्षी राहतात एका गॅपमध्ये. म्हणजे एका पिंजऱ्यामध्ये तुम्ही एक चाळीस ते पंचेचाळीस पक्षी बसवू शकता. तसेच हे आपल्याकडे दोन पक्षी आहेत, सॉरी दोन पिंजरे आहेत. तर या दोन पिंजऱ्या मिळून एक सत्तर ते ऐंशी कोंबड्या आरामात राहतात.
त्याचप्रमाणे मित्रांनो हे बघा, हा इकडे आपला गुरांचा गोठा असल्यामुळे आपण मुक्त संचारमध्ये कुक्कुटपालन केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा इकडे. तर आपला हा एक दोन ते अडीच गुंठ्याचा एरिया आहे. यामध्ये आपण मुक्त संचार असल्यामुळे तर इकडे बघा आपण हे इकडे गुरांचा शेण असतो तो इकडे टाकतो. त्याचप्रमाणे इकडे त्यांना नैसर्गिक प्रकारे कीडमुंगी खायला मिळते. आणि तुम्ही बघू शकता हे इकडे आपण जाळी दाखवतो तुम्हाला बघा, इकडे बांधी आहे, त्याच्यावरती आपण जाळी लावलेली आहे दोन ते तीन फुटावर. इकडे या साईडला जंगल असल्यामुळे, जंगल म्हणजे कंपाऊंड आहे, तिकडे आंब्याची बाग आहे, पण तिकडे मुंगूस किंवा कोल्हा किंवा जे आपली कुत्री असतात गावातली ती येत असतात आणि ती आपल्या पक्ष्यांना घेऊन जाण्याची भीती असते, त्यामुळे आपण ती जाळी लावून घेतलेली आहे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला थोडं फार जागा असेल तर तुम्हीसुद्धा मित्रांनो गावठी कोंबड्या पाळू शकता. कारण आत्ता गावठी कोंबड्याचा बिझनेस खूप मित्रांनो चांगला आहे, कारण लोक बॉयलर खाऊन कंटाळलेले आहेत. त्यामुळे खूप लोक गावरान चिकन खाण्यासाठी इच्छुक असतात. बघू शकता हे बघा. तर आपण घरगुती खाद्य तयार करतो. तर मित्रांनो तो आत्ता पण संपलेला आहे, त्यामुळे आज आपण फक्त गहू आणि तांदूळच दिलेले आहेत कोंबड्यांना. तर उद्या आपण मका आपल्या मशीनला लावून घरूच खाद्य तयार करणार आहे. तर म्हणजे तुम्ही घरीसुद्धा खाद्य तयार करू शकता. आपण मका, गहू, तांदूळ, सुकटीचा भुसा, त्याच्यामध्ये तुम्ही बाजरी, ज्वारीसुद्धा टाकू शकता जर तुमच्याकडे कमी रेटमध्ये मिळत असेल तर. पण आमच्याकडे मित्रांनो ज्वारी, बाजरी पंचेचाळीस, चाळीस, पंचावन्न अशा मिळते, त्यामुळे आपण ते जास्त वापरत नाही. त्यामुळे कोंबड्यांचा खाद्याचा कॉस्टिंग वाढते आणि खाद्याची कॉस्टिंग वाढली तर आपला प्रॉफिट कमी होतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक शेअर करा. ज्या लोकांना कोणाला कोकणात किंवा तुमच्या आजूबाजूला म्हणजे महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला जर गावठी कुक्कुटपालन करायचे असेल तर बिनधास्त करू शकता. पण मित्रांनो तुम्हाला थोडी कोंबड्यांची माहिती घ्यावी लागेल, कारण ह्यांना लसीकरण करणं महत्त्वाचं आहे. खूप लोक बोलतात लसीकरण गावठी कोंबड्यांना केली किंवा नाही केली चालून जाते, पण नाही, जर रोग आले तर मित्रांनो तुमचे पक्षी मरण पावतात. कारण आत्ताच आपल्या गावात राणीखेत बिमारी आली होती, त्यामध्ये आपले एक अठरा पक्षी मॉर्टॅलिटी झालेली आहे. सर्व अंड्यावरचा पक्षी होता मित्रांनो आपला फिमेल, एक अठरा ते एकोणीस पक्षी आपले मॉर्टॅलिटी झाले, तर त्यामध्ये आपल्याला एक नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो लसीकरण करणे महत्त्वाचे आहे.
आणि जर आजूबाजूच्या गावा म्हणजे गावातून जर रोग आला तर आपल्या पक्ष्यांना जरा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही औषधं पण तुम्हाला कोणती द्यावी लागतात याची माहिती घ्यावी लागेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा. तर हे बघा, ही माझी मुलगी आहे छोटी, कोंबड्यांना खायला घालते, तुम्ही बघू शकता. काय करते उर्वी?
काही नाही, काही नाही येतंय. हे बघ.
काय तांदूळ आहे?
हा.
हां ठीक आहे, घाल चल. हे बघा, ही मित्रांनो आपली क्रॉसची कोंबडी आहे, ही बघा अंडी देणारी. एकच आपल्याकडे क्रॉसची कोंबडी आहे.
माझ्याकडे दाखव.
तुला पण दाखवतोय बघा ना, हाय कर.
हाय.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ बन संपवतो कारण खूप मोठी झालेली व्हिडिओ.
हा.